पुढची बातमी अजित पवारांच्या बीड दौऱ्याची. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पहिल्यांदाच Ajit Pawar हे बीड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. या दौऱ्यामध्ये ते पक्ष बांधणीसाठी मेळावा घेतात, काही राजकीय नेत्यांचे पक्षप्रवेश देखील करणार आहेत. त्याचबरोबर बीड जिल्ह्यांचे पालकमंत्री या नात्यानं विविध विकास कामांच्या अनुषंगानं आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर सहकारी नेत्यांच्या कौटुंबिक गाठी भेटी देखील घेणार आहेत. Dhananjay Munde उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अजितदादा हे पहिल्यांदाच बीड दौऱ्यावर आहेत, त्यामुळे हा दौरा हा महत्त्वाचा आहे. या दौऱ्यामध्ये अनेक कार्यक्रम होणार आहेत. ते पक्ष बांधणीसाठी मेळावा घेत आहेत, त्याचबरोबर काही राजकीय नेत्यांचे पक्ष प्रवेश देखील करणार आहेत आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं वेगवेगळ्या विकास कामाच्या अनुषंगानं देखील ते आढावा घेणार आहेत. मुख्य म्हणजे Dhananjay Munde हे या दरम्यान अजित पवारांची भेट घेणार का याकडे लक्ष लागलंय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विनोद जिरे आहेत. विनोद, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पहिल्यांदाच Ajit Pawar हे बीड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा हा नेमका कसा असणार आहे, कोणकोणत्या नेत्यांच्या त्या भेटीगाठी घेणार आहेत आणि विशेष म्हणजे मुख्य म्हणजे Dhananjay Munde हे अजित पवारांना भेटतील का?
नक्कीच जर पाहिलं तर अजित पवारांचा हा दौरा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा समजला जातो, कारण की या ठिकाणी संतोष देशमुख खून प्रकरण असेल, बीड जिल्ह्याचा विकास असेल किंवा राजकीय घडामोडी असेल, या सर्व विषयावरती अजित पवारांचा दौरा हा महत्त्वाचा असणार आहे. आणि Dhananjay Munde भेट घेण्याचा हा जर प्रश्न असेल तर या ठिकाणी अजित पवारांसोबत Dhananjay Munde हे देखील या ठिकाणी सोबतच या ठिकाणी बीडमध्ये येणार आहेत, ते सोबत असणार आहेत अशी माहिती जी आहे ते सध्याला मिळालेली आहे. काही वेळात Ajit Pawar हे बीडमध्ये येणार दाखल होतील, या दरम्यान Dhananjay Munde सोबत असतील का हे पाहावं लागणार आहे. मात्र हा जो दौरा आहे तो दौरा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की या ठिकाणी बीड जिल्ह्यातील विकास कामं जे आहेत ते रखडलेले आहेत, निधी अभावी कामं ठप्प पडलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी Ajit Pawar जे आहेत ते आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विविध विकास कामाच्या अनुषंगाने आढावा बैठक घेणार आहेत, अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत, संवाद साधणार आहेत. त्यानंतर पत्रकार परिषद देखील आयोजित या ठिकाणी घेणार आहेत. दुसरीकडे जर पाहिलं तर या ठिकाणी पक्ष बांधणीसाठी देखील त्यांचा हा दौरा महत्त्वाचा समजला जातो, कारण की या ठिकाणी युवा संवाद मेळावा या ठिकाणी आयोजन केलेला आहे. बीडच्या नाट्यगृहामध्ये हा मेळावा होणार असून या ठिकाणी Ajit Pawar हे या ठिकाणच्या युवांना संबोधित करणार आहेत. तर या ठिकाणी जर दुसरं पाहिलं तर ते त्यांचे जे सहकारी आहेत पक्षातील त्यांच्या देखील निवासस्थानी जाऊन गाठीभेटी घेणार आहेत. त्यांच्या दौऱ्याला सुरुवात जी आहे ती डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या निवासस्थानी भेट देऊन होणार आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे नेते आहेत अमरसिंह पंडित यांच्या देखील निवासस्थानी ते भेट देणार आहेत. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या देखील निवासस्थानी ते जाणार आहेत.
काही सांत्वनपर भेटी देखील त्यांच्या या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस प्रशासनाशी देखील ते संवाद साधणार असल्याचं बोललं जातंय, कारण की बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी गंभीर बनलेला आहे. कारण की संतोष देशमुख खून प्रकरण असेल किंवा बीड जिल्ह्यातील जे अर्धा मसला गाव आहे त्या ठिकाणी मस्जिद मधील जिलेटिनच्या माध्यमातून केला गेलेला स्फोट असेल, या सर्व विषयाच्या अनुषंगानं, त्याचबरोबर खोक्या प्रकरण आणि इतर ज्या घडामोडी घडत आहेत कायद्याच्या अनुषंगानं, त्या अनुषंगानं देखील ते पोलीस प्रशासनाशी संवाद साधणार आहेत, त्या ठिकाणी आढावा देखील घेणार आहेत. आणि एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी हा Ajit पवारांचा एकंदरीत मॅरेथॉन दौरा म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही, कारण की या ठिकाणी Ajit Pawar हे विविध 12 ठिकाणी गाठीभेटी देणार आहेत, कारण की 12 ठिकाणी त्यांचा दौरा असणार आहे. या ठिकाणी आता काही वेळात त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. रात्रीच्या 7:30 वाजेपर्यंत ते या ठिकाणी असणार आहेत. जवळपास या ठिकाणी 11 तास Ajit Pawar हे बीडमध्ये असणार आहेत आणि या 11 तासांमध्ये आता Ajit Pawar नेमकं विविध विषयांवरती म्हणजे विकास काम असेल किंवा पक्ष बांधणी असेल किंवा इतर घडामोडीविषयी नेमकं काय काय पावलं उचलणार याकडे देखील महत्व जे लक्ष आहे ते लागलेलं आहे.
नक्कीच विनोद, एकंदरीतच Ajit पवारांचा अनेक अर्थाने हा बीड दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.